तिकडून पळत येईपर्यंत असा गोल फेरी मारून लगेच गेला.
हे बघा, हे बघा, हे बघा त्याचा वास.
कुत्र्याचा कलर आहे तुम्ही बिबट्यासारखा ठेवलाय.
चाल रे.
त्याचा कलर तर तुम्ही त्यावेळेस पिंजऱ्याची मागणी केली होती का सगळ्यांनी?
तिथं गेलं. पिंजऱ्याची सांगितलं होतं त्यांनी.
मग लावला नाही का पिंजरा?
नाही, पिंजरा ते लावलाच नाही त्यांनी.
अजून नाही लावला.
आता त्याच्या दोन तीन वेळा इथं गेला होता गौतमने, यांनी दर टायमाला सांगत होते, पण ते काय हेच करून घेते नाही ना. आता आपण काय, आता आम्ही तर मी ते ग्रामपंचायत मध्ये असतो. आता ते रोज कोल्हे ते भेटत असतात. मग याच्यामध्ये पिंजरे बिंजरे लावतात ना, त्यांना दोन तीन वेळा सांगितलं, म्हटलं पण पिल्लं नेली होती आमची. मग त्याच्यानंतर ही कुत्रा पिल्लं आणली आम्ही. तर ते आज परत ही दुसरी वेळ आहे त्याची. गेल्या वेळेस हे नव्हतं झालं, तिकडे रोडनी कसा पळाला होता.
म्हणजे भागामध्ये बिबट्याचा वावर आहेच
रोजचा वावर आहे, रोजचा वावर आहे. फक्त आज काय झाले प्रॉब्लेम, आज रोज आम्हाला तिकडे दिसतोय, लोकांना पण फिरताना दिसतो, पण आजला तो डायरेक्ट इकडे आला ना. आज रोजचं कुत्रं आमचं इथं असते, आजला इथं अजून टाइम झाला होता सोडायला, त्याच्यामुळे इथं होता आणि त्याला साखळी पियाक बांधलेली नाही, गोल फिरती, त्याच्यामुळे तो वाचला गेला. आणि पोर इथं बसली होती ना.
काय मागणी आहे तुमची?
तर मागणी काय, त्यांनी पिंजरा लावायचा, वाघाला इथं बंदोबस्त करायचा. आता जनावर असतात, पोरं असतात आपले. आता आम्ही कधी कामावर जातो सकाळच्या बारी काय.
आता जरी 8 वाजता दिसतोय, मागं तर 6 वाजता सुद्धा रोड क्रॉस करताना किती जणांना दिसलेलं आहे. एक किती एक 15 एक दिवस झालेले.
आता गाय आहेत आपले, वासरे आहेत.
इथं फिरतो, इकडं इथून झाला का वरती काही दिवसांनी दिसतो मळ्यामध्ये, तिकडचं झालं तर इकडं आपल्या दमदळ माळ्याच्या इकडं वाड्याच्या पलीकडं तिथे दिसतो. मग आता हे म्हणतात पिंजरा लावलाय, आम्ही सोडलाय, मग वाघ परत येतो कसा काय?
ऐका ना, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये आहे, तुम्ही ग्रामपंचायत का भाऊसाहेबांकडं वन विभागाकडून अनाडर ठेवायची मागणी करा, पिंजरा लावायची मागणी करा म्हणून.
हा, बरोबर. चालेल सर, उद्या, आता उद्या तर इलेक्शन आहे ना, उद्या तर काय भाऊसाहेब भेटणार नाही आपल्याला.
बरं तो पण बारीक नाही, डायरेक्ट बिबट्या एवढा आहे मोठा, एवढा पूर्ण एवढा मोठा आहे चांगला, आणि एवढे एवढे त्याच्यावरती ठिपके.
हे पण आहे, कारण रोजचा 7-7:30च्या दरम्यान तो फिरत असतो ना. मी कुठं न जाता पहिलं शेळ्या ते आतमध्ये बांधून देतो.
सरकार तर म्हणतंय, वन विभाग म्हणतोय की आता तुम्ही बिबट्यांना राहण्याची सवय करून घ्या.
आता समजा सवय करून घ्या,
काय काय
वनमंत्री
नाही ते म्हणतात ते सवय करून घ्या.
बिबट्याची सवय करून घ्या.
मग आता असं कुत्रं बांधलंय, समजा आम्ही गायांना खायला घालायला आलो, आता 8च वाजले होते, 8 पण नाही, आता किती 8च वाजले असतील, आता 8च्या दरम्यान झाले, समजा 7:30च्या दरम्यान तर आम्ही शेळ्या आज बांधतो 7:30 वाजता, गायांना खायला टाकायला असं टाकताना जर धरलं, मग आम्ही काय करायचं त्याला? तेव्हा पण म्हणणार का त्याची सवय लावून घ्या. त्याच्या जागी जर त्याला धरलं असतं, ते काय म्हटलं असते आम्ही पिंजरा लावू, त्याला पिंजऱ्यात ठेवू. त्याच्या जागी जर माणूस असता मग काय केलं असतं? भरपाई दिली असती, माणूस येणार आहे परत. घटना किती होतं ते आता, मग ते आता त्यांनी पण तसं केलं पाहिजे. मग आता कधी करतात ते काय माहिती, आता आपण सांगायचं काम करतो त्यांना, मग आता शेवटी त्यांच्या याच्यावर आहे.
पोरांनी आरडाओरडा केला म्हणून ते सुटलं नाही तर आमचं कुत्रं गेलंच होतं आता.
कुत्रं गेलं, तुमचा घराचा सदस्य असतो कुत्रं, नेहमी शेतकऱ्याच्या घराचा मित्र असतो. मात्र आपले इथं जनावरं आहेत, स्वतःचे गायी आहेत आणि लहान मुलं आहेत. काय सांगाल, काय मागणी आहे सरकार?
त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे बिबट्यांचा.
काय मागणी आहे सरकारकडे?
सरकार काय नाही, त्यांचा बंदोबस्त करणे, बाकी काय नाही. आमच्या शेळ्या आहे, पिंजरा लावा.
वन विभाग म्हणतो आता बिबट्यांबरोबर राहण्याची सवय करून घ्या.
हा, तेच करायचंय. वन विभाग म्हणतोय त्यांना पाळू का आम्ही? मग आम्हाला जाईन घेऊन उचलून.
बिबट्या माणसाला
तुम्हाला उचलून न्यावं अशी त्यांची इच्छा आहे, असं दिसते.
हा, त्यांना वाटतंय न्यावा माणसाला उचलून, नाही का मग?
त्यांनी उचलून नाही, सरकार उचलून नेणार आणि समजा एखाद्या शेतकऱ्याने वाघाला मारलं स्वतःच्या याच्यामध्ये, तर ते काय म्हणणार का वाघाला मारणं बेकायदेशीर.
तो काय कुत्रा आहे का आम्ही पाळायला? हा, मग लगेच अटक करायची त्यांना, नाही का?
मग स्वतःच्या संरक्षण आता आम्ही तिघ जण होतो, आम्ही तयारी, आमचा तिथं कोयता पण असतो वरती, जर त्यांनी धरलं तर असतं, माझ्या डोक्यात होतं कोयता घ्यायचं एकतर कुत्र्याला नाही तर वाघ, दोन्हीपैकी काहीतरी एक गेलंच असतं.
आम्ही कुत्रीमुळे पाळतो, जनावरांसाठीच पाळतो ना. डायरेक्ट डायरेक्ट गेला असतो.
पण तो घाबरून पळून गेला. माझ्यासोबत तिघ जण होते, त्याच्यामुळं आम्ही बाहेर होतो म्हणून.
नशीब 10 मिनिटं पूर्वी शेळ्या बांधल्या होत्या आतमध्ये, नाही तर आमच्या शेळ्या गेल्याच होत्या.
म्हणजे तुम्ही कोयता घेऊन आले तोपर्यंत बिबट्या तिथंच होता.
हो, तिथंच होता.
तिथं आम्ही पळत गेलो, मग त्याला आवाज झाला ना, मग पळत सुटला लगेच.
लय आरडाओरडा केला मोठ्याने.
मग घरात आपले दिवाळीचे फटाके होते, तसं सुतळी बॉम्बचं पॅकेट घरात असतंच आहे. का तर काय वाघ फिरतच असतो, पण आता ते फटाके पण वाघ घाबरत नाही असं आहे.
आमच्या शेळ्या आहे, 4-5 शेळ्या आहेत ना आमच्या. हो ना, तिथं बसून राहिलाय म्हणतात.
फटाक्यांना वाघ घाबरत नाही म्हणजे फटाक्यांबरोबर सवय लावून घेतली.
नाही नाही, घाबरत, घाबरतच नाही फटक्यांना.
आता हे बघा, आम्ही फटाके वाजवले, आता हा शुभम नंतर फटाके वगैरे वाजवले, रोडने लोक बॅटरी लावून बघतात, आवाज सगळा झाल्यावरती तिथं ते तुरीचा वावर आहे, त्या सरीमध्ये बसलेला होता. आम्ही परत फटाके लावले. मग आता कुठे गेला, लपूनच असणार आहे, परत त्याची चक्कर होईल आता, तो बघून गेलाय म्हटल्यावरती.
होणार होणार, चक्कर परत होणार त्याची, कारण त्यांनी थोडस लागलंय त्याला ना, थोडस लागलेलं आहे त्याला.
नाही, तो त्याच्या तोंडाला लागले म्हटल्यानंतर तो येणार परत. जी लाळ आहे ना ते तर तोंडाला धरलं होतं ना, ते धरल्यामुळे तो परत येऊ शकतो.
कुत्रं फार टाणटाणा उडत आहे गाभण आहे.
आता फक्त.
त्या जर 10 मिनिटापूर्वी बांधल्या नसतं तर एकही शेळी राहिली नसती आमची. नशीब कुत्र्यावर पोरं पळाली म्हणून कुत्रं वाचलं आमचं, नाही तर कुत्रं गेलंच होतं.
म्हणजे कुत्र्यांनी सावध केलं.
कुत्र्यानी सावध केलं आम्हाला, नाहीतर कसं काय कुत्रंही गेलं असतं. शेळ्या नशीब बांधल्या म्हणून वाचल्या शेळ्या.